कशा आहात मंडळी? तर चला आता थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसात गरम गरम असे momos खायला खूप छान लागतात. तर आपण बनवणार आहोत व्हेज momos आणि त्याच्याबरोबर स्पायसी अशी तिखटशी momo chutney. तर हे दोन्ही वस्तू आपण घरीच बनवणार आहोत. आणि हे बघा momos आपले एकदम भरगच्च असं सारणाने भरलेले आहेत आणि खायला खूप टेस्टी आहेत आणि बनवायला तर सोपेच आहेत. तर चला सुरुवात करूया आपण momos चटणीपासून. तर ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला टोमॅटो, लसण, कांदा लागणार आहे. आता आपण एका भांड्यामध्ये दहा काश्मीरी मिरची आणि दहा लसणाच्या पाकळ्या किंवा एक लसणाची गड्डी आणि टोमॅटो आपण तीन घेणार आहोत आणि त्याला वरतून चीर देणार आहोत आणि एक कांदा घेणार आहोत मीडियम. आणि याच्यामध्ये पुरेसं असं पाणी टाकून आपल्याला हे दहा मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे. आपण झाकण लावून ह्याला उकळून घेतलेलं आहे. बघा छान असं उकळलं आहे आणि शिजलं गेलं. तर ह्याला आपण असंच ठेवायचं आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला टॉम जो टोमॅटो आहे त्याचा साल काढून हे संपूर्ण जे साहित्य आहे ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. तर आपण संपूर्ण असं मिरची, कांदा, लसण हे व्यवस्थित टाकून ह्याला बारीक करून घेऊया आणि जे टोमॅटोचं पाणी आपण ते ह्याच्यात वापर करून व्यवस्थित असं पेस्ट करून घेतलेले. गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि ही जी पेस्ट आहे ही आपल्याला त्या पॅनमध्ये टाकायची आणि व्यवस्थित शिजवून घ्यायची. आता दोन तीन मिनटं शिजवून घेतल्यानंतर बघा आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून दोन तीन मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आणि शिजवल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ, एक चमचा साखर व्यवस्थित टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून ह्याला दोन मिनटं चांगलं उकळू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये एक मोठा चम्मच विनेगर टाकणार आहोत. विनेगर नसेल तर तुमच्याकडे लिंबाचा रस असेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा टाकू शका, पण विनेगर असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच मोठा टोमॅटो सॉस टाकायचा आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याला शिजू द्यायचं आहे आणि जसं तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे चटणीची त्यानुसार जे टोमॅटोचं शिजलेलं पाणी होतं ते आपल्याला ह्याच्यात वापरायचं आहे. तर याला आपण व्यवस्थित झाकण ठेवून चांगलं शिजून घेतलं आहे आणि आपली जी स्पायसी अशी चटणी आहे ती तयार आहे. आता याला संपूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर व्यवस्थित एका बरणीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता आपण momosचं जे पीठ आहे ते मळून घेऊया. याच्यासाठी मी एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये छोटा चम्मच मीठ आणि दोन चम्मच तेल टाकून लागेल तसं पाणी घेऊन आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, कारण जे वरचं आपलं सारण आहे, सारण जेव्हा आपण momosमध्ये भरणार त्यावेळेस आपली जी वरची पारी आहे ती फाटली नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि आपले हे जे momosची वरचं जे कवर आहे, जी पारी आहे ती व्यवस्थित अशी पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर ते आपण व्यवस्थित मळून घेतलं आहे आणि थोडंसं तेल लावून याला पुन्हा एकदा मळून ह्याला आपण मुरायला ठेवणार आहोत. ह्याला आपण अर्धा घंटा मुरायला ठेवू, तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. तर सारणासाठी मी एक मोठा बघा छान असं आपण कॅबेज घेतला आहे, म्हणजेच कोबी घेतलेला आहे आणि ह्याला व्यवस्थित असं किसून घेतलं आहे. त्यानंतर आपण दोन गाजर, दोन शिमला मिर्च आणि कांद्याची पात वापरणार आहोत. आता गाजराला व्यवस्थित आपण किसून घेऊया. बघा गाजर आपण किसून घेतलेला आहे. व्यवस्थित असं किसल्यानंतर संपूर्ण दोन्ही गाजर आपल्याला किसून घ्यायचेत आणि त्यानंतर शिमला मिर्च आपण घेणार आहोत. तर शिमला मिर्च आपण किसून घ्यायची. आता आपण ह्याला बारीक बारीक कापू पण शकतो, पण कसं आहे कापल्यानंतर ना याचे तुकडे केल्यानंतर ते मिरची कॅबेज ह्याचं ना तोंडामध्ये असं चंक्स लागतात, तर त्यापेक्षा व्यवस्थित असं किसल्यानंतर छान सारण बनतात. त्याला एकत्र करून घ्यायचा आणि नंतर आपण अद्रक, कांद्याचा कांद्याची पात आणि पातीचा कांदा वापरणार आहोत. तर एका कढईमध्ये आपण एक चमचा तेल आणि एक चमचा बटर घेणार आहोत. आता ह्याला व्यवस्थित असं गरम होऊ देऊया. आता व्यवस्थित असं गरम झालं हे, त्यानंतर आपण जे अद्रक आहे किसलेली तिला छान परतून घ्यायची. आता व्यवस्थित परतून झालं की याच्यामध्ये आपला पातीचा कांदा टाकायचा आहे. तो मी अर्धा कप घेतलेला आहे, म्हणजेच तीन ते चार छोटे छोटे पातीचे कांदे बारीक केलेले आहेत. आणि त्यानंतर आपण जे भाज्या किसून ठेवल्या होत्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आता ह्या टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा व्यवस्थित मिक्स केल्यामुळे काय होईल की आपण जे जे वस्तू त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, जे साहित्य टाकलेलं आहे ते व्यवस्थित एकजीव होईल. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि एक चमचा मीठ टाकल्यानंतर मिक्स करूया. आता मीठ आपल्याला व्यवस्थित टाकायचं आहे कारण आपण सोया सॉस पण टाकणार आहोत. तर एक चमचा मीठ आणि आता एक चमचा मी काळी मिरीची पावडर टाकलेली आहे आणि मिक्स केलेलं आहे. ते मिक्स झाल्यानंतर मी एक चमचा याच्यामध्ये सोया सॉस टाकलेला आहे आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स केलं. आता सोया सॉस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण एका ठिकाणी सोया सॉस आणि एक ठिकाणी नाही तर कडवट लागण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कांद्याची पात टाकायची आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामधलं जे मॉइश्चर आहे, जे पाणी आहे ते पूर्ण सुकलं पाहिजे. तर पाच दहा मिनटं बारीक आचेवर याला आपल्याला झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आपलं सारण तयार आहे. हे संपूर्ण आपल्याला थंड करायचं आहे आणि मगच वापरायचं आहे. तोपर्यंत आपला जो मोमोचा डो आहे तो तयार झालेला आहे. छान असं मोमोचं पीठ तयार झालेलं आहे. त्याला आपण आता याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेऊया, कारण आपलं जे MoMo आहे तो MoMo आपण एकदम पातळ असा बनवायचा आहे. त्याचे जे सारण आहे ते एकदम पातळ बनवायचं, आपल्याला जाड बनवायचं नाही, म्हणजे खायला टेस्टी लागतो. आता आपण ह्याचे तुकडे करून घेतलेत आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मैद्याचं पीठ टाकून हे आपण साईडला ठेवूया आणि एक लाटी घेऊन आपण त्याला छान अशी पातळ अशी पुरी बनवून घेऊया. जेवढे पातळ तुम्ही momos बनवणार तेवढे ते टेस्टी लागणार. तर जेवढं पातळ बनवता येईल तेवढं पातळ बनवून घ्यायचं. तर असेच आपण पुरी लाटून घेऊया. एक पुरी लाटून घेतलेली आपण दुसरी पण पुरी लाटून घेऊया. आता जर तुम्ही एकत्रच भरपूर पुऱ्या लाटत असाल तर पुरी बनवल्यानंतर त्याला झाकून ठेवा, नाहीतर हे सुकायचं. आता हा लाडूचा साचा आहे, आपण सांज्यासाठी पण वापरतो याला. तर ह्याला आपण momos बनवण्यासाठी वापरणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. ह्याच्यामध्ये जी आपण लाटलेली पुरी आहे ती ठेवायची आहे आणि आपल्याला जेवढं सारण टाकायचं आहे ते टाकून ही जी पुरीचं तोंड आहे ते बंद करायचं आणि ह्याला थोडंसं दाबायचं आहे आणि दाबल्यानंतर बघा आपला इझी असा MoMo तयार आहे. असंच आपण दुसराही MoMo बनवूया ह्या सांज्याचा वापर करून. आपण सांज्यासाठी ह्याचा वापर करतो, हे लाडू बनवण्यासाठीही साचा वापरला जातो. वीस तीस रुपयाला आपल्याला कोणत्याही दुकानात मिळून जाईल. तर बघा या याचा वापर करूनही आपण सोप्या सोप्या पद्धतीने momos बनवू शकतो. तर असे आपले हे दोन MoMo आपण छान असे बनवलेले आहेत. आता आपण ट्रेडिशनली जसं मो MoMo बनवला जातो तसाही बनवूया. तर आपण सारण घेतलेलं आहे, सारण भरलं आहे आणि जी पुरी आहे ती आपल्याला एकावर एक अशी कळी दाबून घ्यायची आहे. लगेच चिपकली जाते कारण मैद्याचं पीठ लगेच चिपकतं. तर व्यवस्थित अशा कळ्या टाकल्यानंतर वरतून आपल्याला हाताने अंगठ्याने चांगला प्रेस करून आपला MoMo तयार आहे. बघा किती सुंदर असा सुबक MoMo तयार झालेला आहेत. असेच आपण सगळ्या MoMo बनवून घेऊया. एक चाळणी घेऊया, चाळणीला आपण तेल लावूया आणि जे momos आहेत ते आपण चाळणीत ठेवून घेऊया. आता इकडे आपण momos टाक ठेवलेले आहे तोपर्यंत गॅसवर आपण पाणी पण ठेवलेलं आहे गरम करायला. तर संपूर्ण momos आपले ह्याच्यामध्ये बसतील तेवढे ठेवलेले आहेत, एकावर एक ठेवायचे नाहीत. गॅसवर आपण चाळणी ठेवलेली आहे. momosला आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे जे momos आहेत ते दहा ते पंधरा मिनिटं आपण वाफवून घेऊया. बघा दहा ते पंधरा मिनिटानंतर आपले momos तयार होतील. बघा आपले momos तयार आहेत, किती छान असे momos तयार झाले आहेत. एकदम त्याचं वरचं कवर ट्रान्सपरंट झालंय, आतलं सारण सुद्धा दिसतंय आणि खायला तर खूप टेस्टी आहे. तर असे आपले व्हेज momos स्पायसी चटणी तयार आहे. बघा दिसायला जेवढे छान दिसते तसेच खायला खूप टेस्टी आहे आणि बघा किती सारण आतमध्ये गच्च भरलेलं आहे.
तर नक्की momos ची रेसिपी ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.